जुगाड टेक्नॉलॉजीची मागणी देशात अनेक जगात सातत्याने वाढत आहे. या तंत्रज्ञानाचा वापर करून लोक एकाहून एक मजेशीर गोष्टी बनवत आहेत. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पैसा आणि साधनांच्या कमतरतेमुळे लोक जुगाडूपणा करतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. जुगाडमध्ये अनेक फॅन्सी गोष्टी तयार केल्या जातात ज्या दिसायलाही जबरदस्त दिसतात. आता ही बाईक बघा, जुगाड वापरून त्या व्यक्तीने मस्त बाईक बनवलेली आहे. ही अनोखी बाईक लोखंडी बाईकला हँडलसुद्धा आहे. चेन आणि सीट वापरून बनवलेली आहे, जी दिसायला एकदम क्लास दिसते. गोल चक्करच्या आत बसून ही व्यक्ती ज्या अनोख्या पद्धतीने बाईक चालवत आहे त्याने सर्वांनाच थक्क केलेलं आहे. बेरेंदा भोगर या इंस्टाग्राम अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.